माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज दत्त जागर दत्ताचे गाणे. तीन मुखाचा तीन गुणांचा तान्हा हसतो ग, तीन मुखाचा तीन गुणांचा तान्हा हसतो ग, तान्हा हसतो ग ग माझा तान्हा हसतो ग. तीन मुखाचा तीन गुणांचा तान्हा हसतो ग, तीन मुखांचा तीन गुणांचा तान्हा हसतो ग, माझा तान्हा हसतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग, अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग, पाळणा हलतो ग. ब्रह्मांडाच्या विष्णूची शिवशक्ती मोठी, ब्रह्मा विष्णूची शिवशक्ती मोठी, आली धावून ती भक्तासाठी, आली धावून ग ती भक्तासाठी. ब्रह्मा विष्णूची शिवशक्ती मोठी, ब्रह्मा विष्णूची शिवशक्ती मोठी, आली धावून ग बाई भक्तासाठी, आली धावून ग बाई भक्तासाठी. गोजेरवान लाजेरवान फुलात लोळतो, गोजेरवान लाजेरवान फुलात लोळतो, गोजेरवान लाजेरवान फुलात लोळतो. अनुसयाच्या घरी देव दत्ताचा पाळणा हलतो, अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो. तीन मुखांचा तीन गुणांचा दाना हसतो, तीन मुखाचा तीन गुणांचा ताना हसतो. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो, अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो, अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो. मार्गशीर्ष पौर्णिमेची रात्र दत्त जयंतीचा हो होतो ग थाटात. मार्गशीर्ष पौर्णिमेची ग रात्र दत्त जयंतीचा हो होतो थाटात. त्या पाळण्यात दत्त सोनूल सुंदर दिसतो, त्या पाळण्यात दत्त माझा सुंदर दिसतो, सुंदर दिसतो. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो, अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो. तीन मुखाचा तीन गुणांचा ताना हसतो, तीन मुखांचा तीन गुणांचा पाळणा हलतो. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो, अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो. दाही दिशांची दोरी हाती आली ग, दाही दिशांची दोरी हाती आली ग. श्री दत्ताच्या पाळणा गाती पुत्र सतीचा स्वामी ग. श्री दत्ताचा पाळणा गातो पुत्र सतीचा स्वामी ग.
श्री दत्ताचा पाळणा गातो पुत्र सतीचा स्वामी ग. जगात कसा जगात खेळतो ग. जगाचा राजा जगात कसा खेळतो ग. जगाचा राजा जगात कसा खेळतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. तीन मुखाचा तीन गुणांचा ताना हसतो ग. तीन मुखांचा तीन गुणांचा ताना हसतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. तीन मुखांचा तीन गुणांचा ताना हसतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. अनुसयाच्या घरी दत्ताचा पाळणा हलतो ग. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.